नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज आम्ही आता आलेलो आहोत एथन्समधील सर्वात प्रसिद्ध, जगप्रसिद्ध अशा एक्रॉपलीस टेकडीवर, जिकडे एक कॉम्प्लेक्स आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळी मंदिरं आहेत तिकडे आणि खूपच जुना इतिहास आहे त्याला. तर माझ्यासोबत स्टीवन आहे, डेव आहे, मागे समीर आहे आणि जेनिफर आहे. तर दोन भारतीय, दोन कनेडियन्स आणि डच आणि एक कॉलेज स्वीडिश मुलगी आहे.
कॅनेडियन, स्वीडिश.
तर आम्ही हे ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत ह्या टेकडीवरून. तर वरून व्ह्यू जबरदस्त दिसणार आहे. शिवाय तिकडे मंदिराचं जे कॉम्प्लेक्स आहे ते देखील पाहणार आहोत. काही माहिती मिळते का, इतिहास काय आहे तो अधिक जाणून घेणार आहोत. आम्ही आमची तिकीट्स अगोदरच बुक केलेली आहेत, आम्ही स्किप the लाईनमध्ये आहोत. आमचा बारकोड स्कॅन होईल आणि मग आम्हाला आत प्रवेश मिळेल. सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत उघडा आहे आणि लास्ट एंट्री साडेसात वाजता रात्री दिली जाते, त्यानंतर बंद होते. ओके, चला आतमध्ये. South Slope Theatre of Dionysus maybe Acropolis. तर बऱ्यापैकी वर पोहोचलेलो आहोत आम्ही आणि वरून ह्या शहराचा नजारा, मराठीत काय म्हणू, हां, खूप सुंदर दिसतं इकडनं. सर्व इमारती पांढऱ्या आणि करड्या रंगाच्या आहेत, फिकट रंगाच्या आहेत इकडे नेहमी. हे पहा, एक्रॉपलीस वरती आहे अजून, तर अजून आम्ही ह्या टेकडीवरच आहोत. सुंदर सर्व. हे बघा, जेनिफर, समीरा, डेव हे देखील लागलेले आहेत फोटो काढण्यासाठी. स्टीवन आहे. वा, इकडनं बघा, काहीतरी शूटिंग झालंय मला वाटतं इकडे. हा, आणि ओ हा, हे तर ओपन थिएटर सारखं आहे इकडे. हे ह्या पायऱ्या आहेत त्या तुम्ही बघता इकडे, आणि तिकडे स्टेज सारखी व्यवस्था आहे. हे काम सुरू आहे किंवा शो एखादा झालेला आहे. तिकडे कोपऱ्यात तुम्हाला एक रांजण दिसेल, दिसतंय का माहिती नाही, एक रांजण आहे तिकडे. वा, सुंदर काय ठिकाण आहे.
ओपन थिएटरसाठी. जबरदस्त.
These are these are not stones that
Sure? Yeah. What do you think?
yeah, these are like Dave and I were debating, are these stones as old as anything else?
From the ancient time?
Yes, it is.
Yeah.
Because you can see that the stones are all different sizes.
<laughs> Yeah. Yeah. So colorful.
Very colorful and slippery.
It's slippery as well. Yeah. You got to be careful. We've made it, I guess.
Already?
Yeah, almost there.
That was not. See, that's the thing, right?
Yeah.
You don't want to have.
Wow, look at this, Samira left. You see the shining stuff over there? Wow.
See, now I want to take a picture and it's like,
सुंदर नजारा आहे इकडनं. लोक एकमेकांचे आणि ह्या मॉन्युमेंटचे फोटो काढण्यामध्ये गर्क आहेत सर्वच. आम्ही ह्यापेक्षा उंचावर जाणारच आहोत, पण त्या अगोदर बघा हिस्ट्री काय असू शकते त्याबद्दल समीरा आणि आमच्यामध्ये चर्चा सुरू आहे. बघा, वा, काय नजारा आहे. तर येथून आम्ही आता ह्या कॉम्प्लेक्समध्ये जातोय आतमध्ये. हे मोठमोठाले पिलर्स बघा.
you see that door?
Oh, that's amazing. Yeah, made of marble. The whole. It looks like one. Or is it just a, I don't know. We can go near that.
But even if you think about it, way back then, thousands and thousands of years, they already knew how a door should, the hinges and stuff, right?
Yeah. Yeah, yeah, yeah. Nice. Yes, the hinges and all. Yeah, you can see the hinges.
Like, it's, that's what I'm saying.
Yeah.
It's almost like there's no time that, that passed.
Yeah. Wow. Look at the carving. Oh, this is restored, but still. Huge pillars. Sorry, मी कशाला इंग्लिश बोलतोय मध्येच. आपल्याला ते दिसत होतं स्टीवन, काल आपण डिनरला गेलो होतो ते दिसत होतं. ओके, नाईस. इकडनं काय बघतायत? हो, बघूया आपण. अच्छा, हां, ओके, सुंदर दिसतंय इकडनं. नाईस, वाव. तर हे ते पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. इकडे वर आल्यानंतर तिकडे काही माहिती आहे, मी जाऊन बघतो. तिकडे आपण जाऊया. एक्रॉपलीस फोटो आपण सर्च केला गुगलवर तर तुम्हाला हे दिसणार. ओके, इकडे जी जमीन आहे आणि जमीन म्हणजे जे खडक आहे तो लोकांच्या चालण्यामुळे किंवा त्याचा जो गुणधर्म आहे त्यामुळे खूपच स्लिपरी आहे. त्यामुळे इकडे म्हातारे लोक वगैरे येतात किंवा तरुणांनी देखील खूप सांभाळलं पाहिजे. चला, आता एक प्रदक्षिणा आम्ही घालणार आहोत इकडे.
इकडे प्रत्यक्ष म्हणजे ह्या बाजूने आपण व्ह्यू तर जबरदस्त आहेच, पण इकडनं चारही बाजूने शहराचा व्ह्यू जो आहे तो देखील खूपच सुंदर आहे. कुठे उभे राहा, फोटो काढला तर तुम्हाला सुंदर व्ह्यू मिळणारच. हो, काय बाथ टब आहे की काय काय माहिती. स्टीवन, काल आपलं जे ऑफिस डिनर होतं ते मला वाटतं इकडेच कुठेतरी होतं, रूफटॉपवरती ह्या बाजूने असेल का?
हा
आणि तिकडनं आपल्याला हा व्ह्यू दिसत होता. इकडे आपल्याला अजून एक ओपन थिएटर दिसतंय ना?
हा, तर आपल्या रेस्टॉरंटच्या खाली ते तंबू टाईप त्यांचे आणखीन सीट्स होते.
तिकडे अजून एक ओपन थिएटर दिसतंय. अच्छा, हां, मग ओळखता आलं तर आपल्याला, पण कठीण आहे, खूप लांब आहे ते. दूरवर पसरलेले ही घरं. वा, बघा इकडे हेड्रियन्स आर्च तुम्हाला इकडे दिसेल, हा पहा. आणि ते दुसरं ऑलिम्पियो असं काहीतरी नाव आहे ते आहे. त्याच्या पुढे ऑलिम्पियन, आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला ते दिसतंय का, ते जे मोठं दिसतंय ते ऑलिम्पिक स्टेडियम देखील इकडनं दिसतंय.
ऑलिम्पियन. हा, ओ ऑलिम्पिक स्टेडियम. वा.
तर हे आहे ऑलिम्पिक स्टेडियम, त्यानंतर हे आहे ऑलिम्पियो, आणि कुठे गेला हा आहे हेड्रियन्स आर्च, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. वा, इकडनं संपूर्ण शहर दिसतं, सुंदर. इकडनं सावलीमध्ये एक चांगला व्ह्यू मिळतोय. इकडे आम्हाला एक शिल्प दिसलं वरती कोपऱ्यामध्ये. बघा, एक मनुष्य असा पहुडलेला आहे आणि त्याच्या बाजूला घोडा किंवा घोडे आहेत. वरती आहे डाव्या बाजूला, छान दिसतंय इकडनं. मोठा ग्रीसचा झेंडा तिकडे लावलेला आहे आणि विविध उत्खनन वगैरे इकडे सुरू असते, त्यात सापडलेल्या बऱ्याच वस्तू आणि इकडे रिस्टोरेशनचं काम सुरू आहे, त्याबद्दल देखील बरीच माहिती तिकडे लिहिलेली होती. हे बघा, पूर्ण संगमरवर आहे, चमकतोय बघा, तुम्ही बघू शकता चमकतोय तो. हा पहा, अजूनही किती वर्षांपूर्वी तो खाणीतनं काढलेला असेल. रात्री ह्यावरती रोषणाई केलेली असते, रोषणाई म्हणण्यापेक्षा लाईट त्याला दिलेला असतो, जेणेकरून लांबून देखील ते सुंदर दिसतं. हे पिलर्स तुम्ही इकडे बघू शकता, सर्व रिस्टोरेशनसाठी त्यांना सापडलेल्या सर्व इकडे वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि जसं जसं संशोधन पुढे पुढे जात जाईल त्या पद्धतीने ते त्याचं रिस्टोरेशन करत जातील. हे बघा काय कलाकुसर आहे. आपण इसवी सन पूर्व काळाबद्दल बोलतोय.
काय सुंदर काम करून ठेवलंय तेव्हा. हे बघा, बारीक कलाकुसर. आपण भारत देखील ह्यामध्ये मागे नव्हता. आपल्या देखील आपल्या इकडे देखील बऱ्याच गोष्टी त्या काळातल्या. मोहनजोदडो आणि हडप्पा जे आहे त्याला काही तोड नाही आहे जगामध्ये. ओके, चला पुढे जाऊया. ह्या बाजूने दृश्य कसं आहे ते बघूया. छोटा मुलगा की मुलगी खेळते इकडे बघा. ओके, बरीच मंडळी आहे इकडे. ग्रीसला आलात, एथन्सला आलात आणि ॲक्रोपोलिसला तुम्ही आला नाहीत तर तुमची सफर जी आहे ती अपूर्ण ठरेल असं सांगितलं जाते. आणि ते का सांगितलं जाते हे तुम्हाला इकडे आल्यानंतर किंवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल असं मला वाटतं. चारही बाजूने आता ह्या टेकडीवरील सर्वात उंच जागेवर मी उभा आहे आणि इकडे तुम्ही एक्रॉपलीस तुम्ही बघू शकता. उलट्या बाजूने उजेड आहे त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पण इकडे पर्यटक येतातच, वरतीच येतात. बघा, हा ग्रीसचा झेंडा आहे इकडे. वा, ह्या बाजूने सुंदर आपल्याला माहीत पडतं नक्की हे मंदिर कसं होतं. हे मध्ये मध्ये जे व्हाईट पॅच तुम्हाला दिसत आहेत ते रिस्टोरेशन केलेले आहेत. इथे अजून एक मंदिर आहे ह्या बाजूला. मी तुम्हाला पूर्वी सांगितल्याप्रमाणे हे एक कॉम्प्लेक्स होतं आणि बऱ्याच पूर्वी हे एक सिटाडल होतं. सिटाडल म्हणजे काय, बालेकिल्ला. हां, म्हणजे इसवी सन पूर्वी इकडे एक किल्ला म्हणून, कारण हे नैसर्गिकरित्या उंचीवर आहे आणि इकडे थंड हवामान असते, त्यामुळे तुम्हाला एक नैसर्गिक काय म्हणतात सुरक्षा मिळते, संरक्षण मिळते. जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराजांनी किल्ले बांधलेले आहेत उंचावरती सुरक्षेसाठी. तर इकडनं मी दाखवतो तुम्हाला, उजेड दुसऱ्या बाजूने आहे त्यामुळे हे कितपत दिसतंय चांगलं ते मला माहीत नाही, पण आपण शूट तर करून घेऊया. हे बघा, हे पिलर्स, आतमधल्या भिंती सर्व जवळपास संगमरवरी आहे. आणि आता पुढच्या बाजूने मी जाणार आहे. हे पिलर जे तुम्हाला दिसत आहेत त्या म्हणजे स्त्रीच्या आकृती आहेत. आपण पुढून चांगलं दिसेल, पुढून जाऊया आपण. हां, ह्या बाजूने आपण व्यवस्थित बघू शकता ह्यांचे आकार कसे आहेत ते. एक अजून मी झूम करायचा प्रयत्न करतो. हे बघा, वा सुंदर. सर्व पिलर्सना स्त्रियांचा आकार दिलेला आहे आणि हे इकडे आहे. वा, का हे प्रसिद्ध आहे हे आपल्याला समजते. ओके, आताच एका टूर गाईडने सांगितलं की ह्या ज्या मूर्ती आहेत त्याला पूर्वी रंग होता आणि जे नक्षीकाम आहे त्याला देखील पूर्वी रंग होता. वा, काय सुंदर दिसत असेल त्या काळी. चला पुढे जाऊया. आमची मंडळी गेली आहे पुढे. ह्या मूर्ती आपण जास्तीत जास्त इतक्या जवळ जाऊ शकतो आणि त्याच्या प्रांगणामध्ये हे एक ऑलिव्हचं झाड आहे आणि हे विसाव्या शतकाच्या सुरुवातीला लावलं होतं, म्हणजे जवळपास शंभर सव्वाशे वर्षांचं हे झाड आहे. आणि या झाडाच्या बुंध्यावरून असा अंदाज येत नाही की हे शंभर सव्वाशे वर्षांचं असावं. आणि अशी बरीच झाडं इकडे एन्शंट अगोरा परिसरामध्ये आहेत. आणि स्टीवन आणि मी तोच विचार करत होतो, ही झाडं देखील बरीच जुनी दिसत आहेत, पण ह्यावरून एक अंदाज आपल्याला येऊ शकतो असं शंभर वर्ष जुनं आहे.
Added like, ooh, look at us.
असं काय टाइमपास चाललेला आहे.
Oh God, he's just toasting up there in the sun.
<laughs> समीराला मांजरी खूप आवडतात बघा. आता मी उतरतो इकडनं.
Sunil, stay there.
Oh Dev, yes, wait for me. <laughs> Nice, got it. Harihar किल्ल्यावरून उतरताना असंच वाटते जरा, पण ते खूपच स्टीप आहे. इकडे ठीक आहे, पायऱ्या आहेत व्यवस्थित. इतक्या जवळ ना तुम्ही इकडे वरती बघितलं की बघा, हा जो मार्क आहे कसला, म्हणजे त्यावरती प्रहार केलेले आहेत की काय केलेलं आहे समजत नाहीये. वा, ह्या व्हिडिओमध्ये मी किती वेळा वा बोललोय, सुंदर बोललोय, मलाच आता काउंट केलाय तो किती वेळा केलाय ते. Oh, what are you saying?
I said, "Don't are you not forgetting the office day?" I am. I feel like I've been
Oh yeah, completely out of it.
Yeah,
like a tourist
Yeah.
like we, we are a tourist here and we
all day.
Yes.
Yeah, yeah, right.
have not chosen to go to office. And we're just roaming around.
<laughs> But you've been spending three hours in workshops.
Yeah.
Don't forget that. <laughs>
God.
Something else here. Are you videoing us?
I'm gonna, you know, send this to Ali or Pia maybe. So this is what we do, you know, when you send people to Athens and whatnot, right? So people enjoy.
Yeah, if you let if if you let them loose, yeah, watch out.
Yeah, work-life balance.
<laughs> Yeah, work-life balance.
<laughs> Yeah, it's needed, right?
Well, that's just it. Yeah.
This is uh, after office hours.
Company, this company just don't help the customers but also the staff.
What you like? असे बरेच म्युझिशियन इकडे रस्त्यावर छान वाजवत असतात. खूपच सुंदर हा रस्ता आहे. समीराला देखील शूट करण्याचा मोह आवरला नाही. मंडळी, अॅक्रोपोलिसला जाऊन आल्यानंतर आम्ही आता डिनर करतोय आणि अ, वेगवेगळ्या डिशेस आम्ही मागवलेल्या आहेत. Dave, what have you ordered? What dish is this?
Chicken, chicken gyros.
Chicken gyros.
Yes.
Samira, how about you?
Pork gyros.
<laughs> Same. Chicken.
Is it chicken or pork?
Jennifer, how about you?
Chicken souvlaki.
Chicken souvlaki. Steven?
Mine is same, chicken souvlaki.
Chicken souvlaki. आणि मी पोर्क गिरोज ऑर्डर केलेला आहे. छोटं टेबल आम्हाला मिळालं इकडे. अ, माझा चेहरा देखील दाखवतो तुम्हाला. आणि मी पोर्क सुवलाकी ऑर्डर केलेला आहे.